आणि ती दानत विनोद पिटू गंगणेमध्ये आहे.
मी तर जगेनच, पण मी हसताना माझ्या सोबत हजारो लोक हसली पाहिजेत. मी तर जगेनच, पण माझ्या बरोबर हजारो लोक जगली पाहिजेत. मी माझ्या कुटुंबाला ज्या पद्धतीने ठेवतो, माझ्या कुटुंब ज्या पद्धतीने समाजामध्ये राहतं.
माझे वडील विनोद पिटूभैया गंगणे गेले पंधरा वर्ष तुळजापूर शहर आणि तालुक्यासाठी अहोरात्र निस्वार्थ भावनेने काम करत आहेत. समाजातील सर्वांना मदत करणे, गरजूंना आधार देणे आणि तुळजापूर शहराच्या विकासासाठी अहोरात्र अ, काम करणे हेच त्यांचं ध्येय आहे. यावर्षी माझे वडील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत, तर मी आपण सर्वांना मनापासून आणि हात जोडून विनंती करते की आपण सर्वांनी त्यांना प्रेम, आशीर्वाद आणि सहकार्य द्यावं आणि खूप खूप मतांनी निवडून द्यावं. धन्यवाद.
पाहिजे. भैया वर या, भैया वर या. आणि या जनतेचं प्रेमाचा हा जो लाट आहे, या जनतेचा आपल्यावरती विश्वास आहे, या जनतेनं आपल्याला जो पाठिंबा दिलाय तो आपण या ठिकाणी सर्वांनी विनम्र त्यांना अभिनंदन अभिवादन करूया आणि मी थांबतो.
धन्यवाद.
हात जोडून आणि ताकदीनं सांगा, जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, धन्यवाद.
जय शिवाजी. धन्यवाद.